नवसंकेत न्यूज, अचूक आणि निर्भीड बातमीचा नवसंकेत.
कोल्हापूर जिल्ह्याचे नवे पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता यांच्याकडून गुन्हे परिषदेत स्पष्ट दिशा. कोल्हापूर जिल्ह्याचे नवनियुक्त पोलीस अधीक्षक श्री योगेश कुमार गुप्ता यांनी आज जिल्ह्यातील पहिली गुन्हे परिषद घेऊन विविध बाबींचा आढावा घेतला आणि पोलीस अधिकाऱ्यांना कार्याचं स्पष्ट मार्गदर्शन केलं. गुन्हे परिषदेत सर्व उपविभागीय पोलीस अधिकारी आणि पोलीस ठाण्यांचे प्रभारी अधिकारी यांच्याशी ओळख करून घेण्यात आली. परिषदेत प्रारंभी पोलीस महानिरीक्षक कार्यालयामार्फत मुख्यमंत्री व पोलीस महासंचालक यांच्या सूचनांचा उल्लेख करण्यात आला आणि पोलीस अधीक्षक गुप्ता यांना पुढील कार्यासाठी शुभेच्छा देण्यात आले. पोलीस अधीक्षकांनी वाहतूक व्यवस्थेचा सविस्तर आढावा घेत जिल्ह्यातील वाहतूक अधिक सुरळीत व सुरक्षित करण्यासाठी उपाययोजना सुचवल्या. नागरिकांना त्रास होणार नाही यासाठी वाहतूक कारवाई संदर्भात जनतेकडून थेट अभिप्राय घेण्याच्या सूचनाही त्यांनी दिल्या. पासपोर्ट व चारित्र्य पडताळणी प्रक्रियेत कोणत्याही नागरिकास अडथळा निर्माण होणार नाही याची दक्षता घेण्याबाबत आदेश देण्यात आले. महिलाविषयक गुन्ह्यांचा आढावा घेत तातडीनं पीडित बालकांचा शोध घेण्याबाबत सर्व प्रभारी अधिकाऱ्यांना स्पष्ट निर्देश दिले. बकरी ईदच्या पार्श्वभूमीवर नाकाबंदी, कत्तलखाने यांचा आढावा घेत पोलिसांनी कोणत्याही परिस्थितीला तात्काळ प्रतिसाद द्यावा अशी सूचना देण्यात आली. तसेच प्रलंबित गुन्हे व अर्जांची तातडीनं निकडीनं निर्गती करण्यावर भर देण्यात आला. महिला शाखा व निर्भया पथकाच्या कार्याची तपासणी करण्यात आली. शाळा, कॉलेज, बसस्थानक, शिकवणी वर्ग परिसरात सतर्क गस्त ठेवण्यासोबतच आवश्यक ठिकाणी समुपदेशन आयोजित करण्याच्या सूचना देण्यात आल्या. जुगार, अवैध दारू व्यवसाय आणि NDPS संबंधित गुन्ह्यांवर प्रभावी आणि ठोस कारवाई करण्याचे आदेश देण्यात आलेत. त्याचबरोबर चेन स्नॅचिंगसारख्या गुन्ह्यांना प्रतिबंध करण्यासाठी विशेष पावलं उचलावीत, तसेच अशा गुन्ह्यांचा जलद तपास करून ते उघडकीस आणावेत असे निर्देशही पोलीस अधीक्षक गुप्ता यांनी दिले.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या नवसंकेत न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.